जगात वजन कमी करण्याचा कोणताही शॉर्टकट नाही. लोक डाएट प्लॅन सुरू करतात, 8 दिवसांनी मला फोन, सर 8 दिवस झाले काहीच नाही अजून. 8 दिवसात काय होणार आहे? काय होत नाही 8 दिवसात. तुमचं वजन वाढलं कसं? जरा स्टोरी बघा तुमची. बाई म्हणते लग्नाच्या वेळेला वजन माझं 48 होतं, पहिल्या बाळंतपणानंतर 58, दुसऱ्या बाळंतपणानंतर 68, आता सगळं स्थिरचावर झालं तर गाडी 80वर आलेली आहे. नवरा म्हणतो लग्नाच्या वेळेला 51 किलोचा होतो, हे सगळं सांभाळता सांभाळता आता मी 85वर आलेलो आहे. हीच परिस्थिती आहे ना सगळ्यांची. काही लोक तर लग्नाचे अल्बम बघायला घाबरतात, मुलांना दाखवत नाहीत. मुलं विचारतात कोणाचं लग्न झालं होतं? त्यामुळे वजन वाढायला 20 वर्ष लागले ना, 15 वर्ष लागले, 25 वर्ष लागले, गाढवाला 2 द्याल की नाही? हे काय जादूची कांडी थोडी ना माझ्याकडे, काय फिरवलं की वजन कमी होणार आहे? असं नाही होणार. पण डायरेक्शन तुमच्या लक्षात येईल एका महिन्यात, जास्त वेळ लागत नाही, एकच महिन्यात पुरतं डायरेक्शन कळेल तुम्हाला. काय हलकं वाटायला लागेल, उत्साह वाढेल, झोप यायला लागेल चांगली. काही नशिबान लोकांचे कपडे सेल होतात, पण वजन कमी झालेलं बघायला 3 महिने लागतात. पण आम्ही काय सांगितलं की तुमच्या आयुष्यातले 90 दिवस आम्हाला द्या, डोकं बाजूला ठेवा आणि 90 दिवस प्रामाणिकपणे हा प्लॅन करा. फायदा झाला आमच्या सामील व्हा. भूक मानसिक असते, कामात असलं तर भूक लागत नाही, रिकामं बसलं तर किती खाल्लं कळत नाही. मेंदूमध्ये तहान आणि भुकेची केंद्र जवळजवळ असतात, सेंटर्स. त्याच्यामुळे काय होतं, मेंदूला कन्फ्युजन होतं खूप वेळा की भूक लागली की तहान लागली. मग काय करायचं सोल्युशन? भूक लागल्यासारखं वाटलं तर पहिल्यांदा ग्लासभर पाणी प्यायचं. 99% वेळा लक्षात येईल की आपल्याला भूक लागलेली नव्हती, तहानच लागलेली होती. आणि भुकेपेक्षा नेहमी कमी खावे. भुकी तो सदा सुखी असं म्हटलेलं आहे. लोक दीर्घायुष्य का होतं त्याचे अनेक अभ्यास झाले जगामध्ये, त्यात दोनच कारणं सापडली, कमी खाणे आणि आयुष्यात नियमितपणा असणे. तिसरं कारण अजून सापडलेलं नाही. याच्यावर व्यायाम सांगितलं आहे, 45 मिनिटात 4.5 किलोमीटर चाला, सायकल चालवा किंवा पोहा, सलग करा. मात्र 45 मिनिटं सलग का बरं? पहिली 20 मिनिटं ग्लुकोज जळते, नंतर फॅटी ॲसिड जळतं, म्हणून 45 मिनिटं सलग करायचा व्यायाम. कोणीतरी फोन करतं, दोरीवरच्या उड्या मारल्या तर चालेल का सर? मॅडम वय किती? 57. वजन किती? 95. म्हटलं घराचं फ्लोरिंग चांगलं असेल तर हरकत नाही, गुडघ्याचं काय व्हायचं ते होणारच आहे. असले अघोरी व्यायाम करायचे नाही, दुखापत होईल, इंजुरी, असं काय करायचं नाही. म्हणून चालणं साधं सोपा व्यायाम आहे, कोणी करू शकतो. आणि चालणं हे चालण्यासारखं, व्यायाम हा व्यायामासारखा करायचा असतो. कधी कधी ग्राउंडवर जाताना मी कोणी काकू मावशा यांच्या थोडं मागे मागे जातो, एका राऊंडमध्ये घरातले सगळे प्रॉब्लेम समजतात.
दुसरा राऊंड लागत नाही. ह्याला गॉसिप म्हणतात, ह्याला व्यायाम म्हणत नाही. आणि काय आमचे पुरुष मंडळी ग्राउंडवर फिरायला येतात. आता गंमत वाटते मला की सगळे लोक असे जात असतात आणि हे 3-4 असे फिरत असतात पुरुष. मग काय बा हा प्रॉब्लेम? पाहावं तर पाय नवीन बूट घातलेले असतात. मग त्याला विचार, बॉस कितने के लिए? तो म्हणतो ते तसं 7,000चे होते, नायकेचे होते म्हणे, पण ते ऑनलाईन डिस्काउंट चालू होतं, आता 3.5ला मिळाले म्हणतो. त्याला हा प्रश्न दिवसात 4-5 लोकांनी विचारला की त्याचं काम झालं, महिनाभर येत नाही तो. आणि बायकांचा वेगळा प्रॉब्लेम, सकाळी 5:30ला ग्राउंडवर आलेले आहेत, गुलाबी सँडल, गुलाबी ड्रेस, गुलाबी कानातलं, गुलाबी नाकातलं, गुलाबी बेल्ट. अरे काय फॅशन परेड आहे का काय? बरं, पाहिलं तर प्रॉब्लेम, नाही पाहिलं तरी प्रॉब्लेम. म्हणजे व्यायाम हा सिरियस बिझनेस आहे, लक्षात ठेवा. व्यायाम हा काय टाइमपास नाही आहे, फास्ट चालायला पाहिजे. म्हणून आम्ही पाहिलं की 45 मिनिटात 4.5 किलोमीटर हा स्पीड सांगितलेला आहे. कोणाचा फोन आला आणि तुम्ही मोबाईलवर बोललात, त्याला कळलं पाहिजे की तुम्हाला धाप लागते आहे, त्याला म्हणायचं व्यायाम. व्यायाम सगळ्यांना आवश्यक आहे. कष्ट किती करत असा तुम्ही, आम्ही तर सगळी कामं करतो, दिवसभर उभंच असतो, त्याला काम म्हणायचं, ते व्यायाम नाही. खडी फोडणाऱ्या मजुराला हार्ट अटॅक येतो, तो मरतो, कारण त्याने हातापायाचे स्नायू मजबूत केलेले, हार्ट नाही मजबूत केलेले. मग आपला हार्टचा व्यायाम पाहिजे, म्हणून कार्डिओ एक्झरसाईज 45 मिनिट्स करायचं. जास्तीचा वेळ असेल तुम्ही वेटलिफ्टिंग करा, योगासनं करा, जे तुम्हाला आवडतं ते करा, पण आमच्यासाठी कार्डिओ 45 मिनिटं करणं कंपल्सरी आहे. आणि व्यायाम कधी करता येतो याला वेळेचं कुठलं बंधन नाही. विशेष तुम्ही उद्योजक आहात, तुम्ही कुठे तुम्हाला रात्री वेळ मिळाला रात्री करा, काही प्रॉब्लेम नाही. जिचकरांचं त्यांनी सांगितलं उदाहरण, जिचकर म्हणाले आम्ही फ्लाईटने दिल्लीमध्ये उतरलो, अगदी पहाटे 3ला जरी उतरलो तरी काय करायचं, आमचा ड्रायव्हर यायचा, त्याच्याकडे त्याच्या मी स्पोर्ट्स शू घालायचे पायात, सामान पाठवून द्यायचो त्यांच्या घरापाशी, त्यांच्या ते खासदार निवासमध्ये राहत असतील कुठे तिकडे, आणि आम्ही 10 किलोमीटर पळत जायचो म्हणे रात्री. इच्छा पाहिजे फक्त, वेळेचं काही प्रॉब्लेम नाही. जेवणात काय असावं, महाराष्ट्रीयन जेवण अतिशय चांगलं आहे, त्यात काही करायची गरज नाही. फक्त सगळ्यांनी गोड कमी खायचा प्रयत्न करा आणि प्रोटीन शाकाहारी लोकांनी वाढवायचा प्रयत्न करा. एवढ्या दोन गोष्टी केल्या तर आपला प्रॉब्लेम सुटतो. मी जे म्हणतो याला काही शास्त्रीय पुरावा आहे का, काही रिसर्च पेपर पब्लिश झाले ते तुम्हाला दाखवतो. त्यातला पहिला पेपर आहे, 428 लोकांनी 6 महिने डाएट प्लॅन केला. काय निष्कर्ष? सरासरी 6.8 किलो वजन कमी झालं. रेंज किती? 3 किलो ते 45 किलोची रेंज आहे.
मी का म्हणतो की it is a life changing experience. 120 किलोचा माणूस होता, चालता येत नव्हतं, चालायला लागला की मांड्या घासायच्या, पॅन्ट फाटायची, रक्त यायचं पायातून, चालू शकत नव्हतं. आज 75 किलोचं झालेलं आहे, पळायला लागला, आयुष्य बदललं. diabetes चा पेशंट, गोळ्या बंद झाल्या, आयुष्य बदललं. diabetes च्या पेशंटचं काय आयुष्य आता? गोळी म्हणतो जेवायच्या आधी घेऊ, जेवताना घेऊ का नंतर घेऊ, आणि चक्कर आली तर काय करू? दिवसभर डोक्यात हाच विचार. गोळ्या बंद झाल्या, आयुष्य बदलतं माणसाचं. हा एकमेव डाएट प्लॅन असा की ज्याच्यामध्ये आधी पोट कमी होतं, गालफोडं कधी बसत नाही. दुसरं, तुम्ही जिमिंग फिमिंग काय करा, प्रोटीन खा, पहिल्यांदा गालफोडं बसतात. लोक विचारायला सुरुवात करतात, बिझनेसमध्ये काही प्रॉब्लेम, काय स्लॅक चालू आहे सध्या, इथे कोणी विचारणार नाही. आधी पोट कमी होईल. किती? 6 महिन्यात 3.5 सेंटीमीटर, रेंज 1 सेंटीमीटर ते 10 सेंटीमीटर. diabetes प्रिव्हेंट कसा होतो त्याचा पेपर पब्लिश झाला. एक आयुर्वेदिक डॉक्टर माझ्याकडे आल्या, त्यांचं फास्टिंग इन्शुलिन 24.4 होतं, वर्षभर डाएट प्लॅन केला, ते 5.4वर आलं, 6 किलो वजन कमी झालं, बोनस. याचा व्यवहारामध्ये अर्थ काय लक्षात घ्या की जे काम करायला त्यांच्या शरीराला उपाशीपोटी 24 युनिट इन्शुलिन लागायचं, ते काम आता 5 युनिटमध्ये व्हायला लागलं. म्हणजे शरीर इन्शुलिनला सेन्सिटिव्ह झालं, रेझिस्टन्स कमी झाला आणि diabetes होणार असेल तर तो लांब गेला. हा त्याचा अर्थ. प्री diabetes रिव्हर्सल होतं का? त्याचा पेपर पब्लिश झाला. 48 लोकांचा अभ्यास केला आम्ही. त्यांना सांगितलं गोळ्या औषध, ते सगळे प्री डायबेटिक होते, म्हणजे HbA1c 5.7 to 6.4. त्यांना सांगितलं गोळ्या औषधं काही नाही, 2 वेळा चाला, 2 वेळा जेवा आणि 4.5 किलोमीटर चाला. 3 महिन्यामध्ये सगळेच्या सगळे लोक नॉन डायबेटिक झाले, एकही औषध लागलं नाही, एकही पैसा लागला नाही. diabetes रिव्हर्सल होतं का? त्याचा पेपर पब्लिश झाला. लातूरचे एक प्राध्यापक आहेत, प्राध्यापक श्याम, त्यांना 1 जानेवारी 2017ला diabetes झाला. साखर किती? 213 283, HbA1c 10.1. मी सांगितलं अप्पर लिमिट 5.6 आहे, त्यांचं 10.1 होतं. वजन 86.5 किलो, पोटाचा घेर 42 इंच. डॉक्टरकडे गेले, डॉक्टरांनी त्यांना 2 औषधं लिहून दिले diabetes ची. त्यांनी मला फोन केला, सर मला उपयोग होईल का? मी म्हटलं this is science, it has to help everybody. विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, प्रामाणिकपणे करा फक्त. त्यांनी प्रामाणिकपणे केलं. 16 ऑगस्ट 2017चे फाइंडिंग बघा काय, साखर आता 87 120, वजन 14.5 किलो कमी झालं, पोटाचा घेर 6 इंच कमी झाला, HbA1c 5.3वर आलं. म्हणजे 7.5 महिन्यामध्ये प्राध्यापक लेंडवे नॉन डायबेटिक झाले. एकही गोळी लागली नाही, एकही पैसा खर्च करावा लागला नाही. आणि 16 ऑगस्ट 2018ला त्यांच्या मधुमेहमुक्त जीवनाचा पहिला वाढदिवस आम्ही साजरा केला. आजही त्यांना गोळ्या लागलेल्या नाही. मग याचा अर्थ काय?
उद्या तुम्ही तपासण्या केल्या आणि तुमच्या लक्षात आलं की तुम्ही प्री डायबेटिक आहात किंवा डायबेटिक आहात, घाबरू नका, तुमच्या डॉक्टरांकडे जा. ते डॉक्टर तुम्हाला कधीतरी औषधं लिहून देतील. त्यांना तुम्ही एवढंच सांगा की तुम्ही पुण्यात आहात, मी पण पुण्यात आहे, मी कधी औषध घ्यायला तयार आहे तुमच्याकडे, फक्त 3 महिने मला दीक्षित सर सांगतात तो डाएट प्लॅन करून पाहू द्या. किती? 3च महिने. 3 महिन्यामध्ये माझ्या डायबेटिक फ्रंटवर इम्प्रूव्हमेंट जर झाली नाही तर तुमच्या गोळ्या घ्यायला मी तयार आहे. तुम्हाला खात्रीने सांगतो, तुमच्यापैकी 95% लोकांना त्या डॉक्टरांकडे diabetes चं औषध घ्यायला जावं लागणार नाही. तुमचा diabetes तुम्ही रिव्हर्ट करू शकाल, तुम्हाला कोणाची आवश्यकता नाही. आपल्या देशामध्ये diabetes चं डायग्नोसिस आम्ही पुरेसं लवकर करत नाही, कारण आम्ही शुगरवर करतो. HbA1cवर जर केलं तर 30% लोक जास्तीचे डायग्नोज होतील प्री डायबेटिक म्हणून, आणि मग त्यांना ह्या डाएट प्लॅन दिला की ते नॉन डायबेटिक होतील. आणि मधुमेहावर आम्ही जास्तीचे अनावश्यक उपचार करतो. असं का म्हणतोय मी? कारण टाईप 2 diabetes हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. म्हणजे कारण काय? बिघडलेली जीवनशैली हे कारण आहे. मग जर एखाद्या आजाराचं कारण जर बिघडलेली जीवनशैली असेल तर त्याचं उत्तर कुठे असणार आहे? जीवनशैली सुधारवा हे असणार आहे. गोळ्या औषधं असू शकत नाही. आणि असं मी म्हणत नाही आहे, हे जगातलं प्रख्यात संशोधन आपल्याला सांगतं आहे. diabetes प्रिव्हेन्शन प्रोग्राम नावाचा मोठा अभ्यास झाला. 3234 प्री diabetes लोकांचा अभ्यास केला, त्यांना 2 गटात डिवाईड केलं. हे सगळे प्री डायबेटिक होते. एका ग्रुपला मेटफॉर्मिन नावाचं औषध दिलं, जे diabetes चे लोक ग्लायकोमेट, ग्लिसिफेज नावाने घेतात. एका ग्रुपला ग्लायकोमेट दिलं, दुसऱ्या ग्रुपला सांगितलं गोळ्या औषधं मिळणार नाहीत, काय करा, व्यायाम करा आणि डायटिंग करा. काय निष्कर्ष निघाला? ज्या लोकांनी मेटफॉर्मिन घेतलं त्यांच्या diabetes होण्याची शक्यता 40% कमी झाली, पण ज्यांनी लाईफस्टाईल मॉडिफाय केली त्यांच्यात ती शक्यता 58% कमी झाली. म्हणजे 18% जास्ती फायदा कोणाला मिळाला? ज्यांनी लाईफस्टाईल मॉडिफाय केली त्यांना मिळाला. मग असं जर असेल तर आमच्या डॉक्टरांनी आम्हाला diabetes झाल्यानंतर गोळ्या द्यायच्या आधी लाईफस्टाईल मॉडिफाय करायचा सल्ला दिला पाहिजे आणि त्यासाठी मदत केली पाहिजे.